नमस्कार. सांजसंध्याच्या या सदरामध्ये कवी गुलाब मोहिते यांच्या निरोप या कवितेसह. कवितेचं नाव आहे निरोप. तिन्ही सांजेच्या वेळेस दाटलेली हुरहुर, तिन्ही सांजेच्या वेळेस दाटलेली हुरहुर, डोळ्यामध्ये ओलापूर, कोणी जाई दूर दूर. सुखदुःखांच्या क्षणांनी उजाळले कपाळ, सुखदुःखांच्या क्षणांनी उजाळले कपाळ, अण झाली पुन्हा आयुष्याची संध्याकाळ. फुले वेलींच्या खुशीतून फुलून आलेली, फुले वेलींच्या खुशीतून फुलून आलेली, मोहातल्या दरवळीने काही भुलून गेलेली. पंख भरारत गेले नाही घरट्यात कोणी, मायबाप सोडून गेली पिल्ले काल दोन्ही. झाड उभे राहुनिया पाही निरोप सोहळा, झाड उभे राहुनिया पाही निरोप सोहळा, डोंगरांच्या पलीकडे हिरुमसला गोळा. अशा कातरवेळी काय काय आठवावे, अशा कातरवेळी काय काय आठवावे, निरोपाच्या वेदनांना सांग कसे गोठवावे, निरोपाच्या वेदनांना सांग कसे गोठवावे. धन्यवाद.